यवतमाळ शहर पुन्हा हादरले. 21 वर्षीय युवकाची संकटमोचन परिसरात निर्घृण हत्या, 20 पेक्षा अधिक शरीरावर वार. यवतमाळ शहरात पुन्हा एकदा खुनाची थरारक घटना समोर आली आहे. संकटमोचन परिसरात 21 वर्षीय सूरज गाताडे या युवकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. ही घटना शुक्रवारी रात्री सुमारे 9:45 जगत मंदिर परिसरात घडली. अवघ्या 2 दिवसांमध्ये शहरात घडलेली ही दुसरी घटना असून यवतमाळ शहरात भीतीचे सावट अगदी गडद झाले आहे. सूरज गाताडे हा युवक नगर परिषदेच्या घंटागाडीवर सहाय्यक म्हणून काम करत होता. नेहमीप्रमाणे आपले काम संपवून घरी परतत असताना त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. घटनेची माहिती मिळताच त्याचे आईवडील घटनास्थळी पोहोचले. त्यांनी सूरजला रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहिले आणि तातडीने यवतमाळ मेडिकल कॉलेजमध्ये नेले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेनंतर यवतमाळ पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय अधिकारी दिनेश बैसाने तसेच अवधूतवाडी पोलीस ठाण्याचे ठाणेदार नरेश रणधीर हे स्वतः घटनास्थळी दाखल झाले. परिसरात तातडीने मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. तसेच कमांडो पथकाचीही मदत घेण्यात आली आहे. या घटनेपूर्वीच 2 दिवसांपूर्वी चांदणी चौक परिसरात मनीष शेंद्रे नावाच्या युवकाची हत्या झाली होती. त्या प्रकरणात पोलिसांनी 5 आरोपी व एका विधी संघर्ष बालकास अटक केली होती. हे प्रकरण शांत होण्याआधीच दुसऱ्या खुनाने शहर हादरून गेले आहे. या घटनेचा तपास युद्ध पातळीवर सुरू असून लवकरच आरोपींचा छडा लावण्यात येईल अशी माहिती पोलीस सूत्रांकडून देण्यात आली आहे.